अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार मंडळी. तर आपली चांगली वेळ येण्याआधी जी आपल्या घरात लावलेली तुळस असते ती आपल्याला 9 संकेत देते आणि तुळशीने जर हे संकेत दिले तर तुम्ही समजून जा की तुमचे दिवस लवकरच चांगले सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटकांचे सुद्धा संकेत देऊ शकते. तर ते कसे ते आता आपण जाणून घेऊया. तर बघा, ब्रह्मवैवर्त पुराणात तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणताही प्रसाद अथवा भोग चढवला जात नाही आणि श्रीकृष्ण देखील कोणताही प्रसाद हा तुळशीच्या पानाशिवाय स्वीकारत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात की तुळशीची जो नित्य नियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही आणि तो सर्व आजारांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच जी काही नकारात्मक शक्ती असते यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रसार होतो. तर तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते, तसेच त्या व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी धन ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचे रोप हे वृंदाचे एक अवतार मानले जाते. म्हणूनच घरात दुसरे रोप असू नये, पण तुळशीचे एकच रोप असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत नसतील तर तुम्ही जास्त झाडे नाही लावले तरीही चालतील, परंतु हे एक तुळशीचं रोपटं तुमच्या घरी नक्की असायला पाहिजे. तर बघा, जर घरात माता लक्ष्मीचं जर आपल्या घरात आगमन होणार असेल, आपल्या घरात समृद्धी येणार असेल तर तुमची जी तुळस आहे ती चांगली फुललेली दिसेल तुम्हाला. तिला एक नवीन हिरवेगार पाने लागलेले दिसतील आणि तुळशीचे रोप हे अगदी टवटवीत दिसेल. तर दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी किंवा एखादे दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये. जर तुळशीला तुम्ही दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, कारण तुळशी ही लक्ष्मी देवीचं एक रूप आहे. जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन तुळशीची रोपं येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचाच अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहेत. आणि ही नवनिर्मिती तुमच्या आगामी प्रगती दर्शवते की ही छोटी छोटी रोपं जी आहे ती तुळशीची असतील तर त्याहूनही चांगली आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे.
तर तुळशीचे रोप आपली प्रगती दर्शवत असतात. तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे, तुमची अडकलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत हे दर्शवते. तर दररोज तुळशीची पूजा करताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला 7 प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. यामुळे काय होईल तर तुमचे अडलेली सर्व कामे पूर्ण तर होतीलच, परंतु कोणत्याही कामांमध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत, तर तुमचे अडलेले पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. तर तिसरा काय संकेत आहे तर काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप हे अचानक सुकते, न का म्हणजे पाणी देऊनही सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर कोणतं तरी मोठं संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असाच होतो की कोणत्या तरी कारणाने आपले खूप अनावश्यक खर्च होणार आहे. म्हणूनच तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी तिची काळजी घ्या. रोजच्या रोज ते स्वच्छ करत जा, त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची अगदी बाळासारखी काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड तुम्ही असू देऊ नका. दारातील झाडं ही नेहमी हिरवीगार टवटवीत असावीत. त्यामुळे काय होतं तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत असतो. जर घरासमोरील झाड सुकलेली वाळलेली जर असतील तर घरामध्ये निगेटिव्हिटी वास करते आणि अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम दिसून येत नाहीत किंवा मिळत नाहीत. अशी झाडे तुम्ही लवकरच घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा आणि त्यांची काळजी घ्या. तर तुळशीचे रोप हे हिरवेगार फुललेले जर दिसले, तिला बहर येऊन मंजरी जर जास्त धरू लागले तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे आणि त्यामुळेच तुळशीच्या झाडाला दररोज नित्यनेमाने पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत ही केली पाहिजे. जर एखाद्या भगिनीला अथवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंब सुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पतिसौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. तुळशीजवळ उभे राहून जमले तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्तचा पाठ करावा. यामुळे काय होतं तर आपल्या वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते, ज्यामुळे घरातील प्रगतीत येणाऱ्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतात. तुळशीची हिरवी पाने जर आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा भांडण वाढणे यासारख्या समस्या येत असतील घरात येणार आणि घरातील आपापसात संबंध आणि पारंपरिक जे संबंध असतात ते यामुळे खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतील. वडील आणि मुलांमध्ये जास्त वादांचे प्रमाण जास्त होईल आणि असं जर होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून जर वाचायचे असेल, अशा अडचणीपासून दूर राहायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावा. यामुळे काय होईल, घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतील. आणि याशिवाय जर रोज तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा दिवा तुम्ही जर लावला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते आणि त्यामुळे या सर्व कटकटींपासून आपल्याला कायमची सुटका मिळते. घरामध्ये होणारे हे वादविवाद आणि अशांतीचे दिवस हे निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजेच दररोज तुळशीला तुपाचा दिवा अवश्य लावावा. तुळशीच्या शेजारी छोटे दुसरे रोप जर येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे आणि तुम्हाला धनलाभही होणार आहे. जर समजा तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू नेहमी येत असेल तर तुमचे लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू जर तुम्हाला दिसलं म्हणजेच काय, तर तो अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन नवीन संधी तुम्हाला उपलब्ध होतील. त्यामुळे तुमच्या व्यापार आणि व्यवसायामध्ये वाढ होण्याची खूप शक्यता असेल. तर असा संकेत असतो किंवा याचा अर्थ असा होतो की लवकरच धनलाभ होणार आहे आणि तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. बघा, ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात नेहमीच आनंद, ऐश्वर दिसून येत असते. जिथे वाळलेले तुळस असते तिथे घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावरही अवकाळ दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो कधीच टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसा वाया जात राहतो. कारण तुळशी आणि लक्ष्मी ह्या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळी ज्या वेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत राहते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीसमोर तुम्ही दिवा लावला असेल तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला दिवा लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान ती करते. त्यामुळे आपल्या घरी लक्ष्मी ही कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातले लोक कसे असतील हे ओळखायचे व त्यांचे वर्णन करायचे. जर बघा त्यांची तुळस ही फुललेली टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं आणि जर एखाद्या घराची तुळस ही सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशांची कमतरता ही भासत असते.
तर बघा, अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर हे मातीत असं बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्याला कधी कधी दिसून येतो. असं होणं हे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर एखादं संकट येऊ शकतं आणि त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद तुम्ही ठेवता तेव्हा वेळेतच स्थितीतून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. आणि या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप हे बहरलेले अगदी चांगले राहू शकते. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींबद्दल संकेत देतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे खूप मोठे असे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपावर चिमण्या किंवा चिमण्यांची पिले जर येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा ही नक्की पूर्ण होणार आहे. खूप दिवसांपासून अडलेलं तुमचं काम खूप लवकरात लवकर पूर्ण होणार आहे आणि त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये अथवा एखाद्या व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि खूप फायदा मिळणार आहे. तर ही माहिती, हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.